नमस्कार मित्रांनो, नागपूरमध्ये अचानक का भडकली एवढी हिंसा, काय आहे ही नागपूरची घटना, हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. औरंगजेबच्या कबरीवर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने निदर्शन केल्यामुळे नागपुरात 17 मार्च रोजी अचानक परिस्थिती तणावपूर्ण झाली. मुस्लिम समुदायाचा आरोप आहे की बजरंग दलाने जाळलेल्या चादरीवर काही कलमा लिहिलेल्या होत्या, त्यामुळे त्यांच्या भावना दुखवल्या. दरम्यान यानंतर अचानक नागपुरातील महल परिसरात हिंसाचार भडकला, ज्यामुळे महल परिसरात मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली, तसेच जाळपोळ देखील करण्यात आली आहे. मग अचानक नागपुरात हिंसाचार का भडकला याकडे आपण थोडं लक्ष देऊया. औरंगजेबाची कबर काढण्यात यावी या मागणीसाठी आज सकाळपासून नागपूरमध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने निदर्शन करण्यात आली होती. पण आता या सगळ्या घटनांचा वेगळा स्वरूप लागला आहे. बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळली. त्याच दरम्यान बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी यासाठी एका चादरीचा वापर केला होता, त्यावर काही कलमा लिहिलेल्या होत्या. मुस्लिम समुदायाचे म्हणणे आहे की या संदर्भात नागपूरच्या महल परिसरात असलेले शिवाजी पुतळ्यासमोर मुस्लिम समुदायाने निदर्शना केली, पण पोलिसांनी निदर्शकांना तिथून हुसकावून लावले. त्यानंतर मुस्लिम समाजातील लोक नागपूरच्या गणेशपेठ पोलीस ठाण्यात पोहोचले आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांविरोधात FIR नोंदवून त्यांना अटक करण्याची मागणी करू लागले. दरम्यान कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी महल परिसरातील शिवाजी पुतळ्यासमोर कडक सुरक्षा व्यवस्था केली. पोलिसांनी आरोपींना अटक करावी आणि त्यांना कठोर शिक्षा करावी असे निदर्शकांचे म्हणणे होते. पोलिसांच्या उपस्थितीमध्ये निदर्शक असे कृत्य कसे करू शकतात असा आरोपही त्यांनी केला. संध्याकाळपर्यंत दोन्ही गटांमधील परिस्थिती आणखी बिकट झाली. दोन्ही पक्षांमध्ये बाचाबाची झाली आणि वादाच्या स्वरूपात मारहाणी झाली. या काळात सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झाल्याचा आरोपही आहे आणि काही ठिकाणी जाळपोळही करण्यात आला. परिस्थिती लक्षात घेऊन पोलिसांनी जमावाला पांगण्यासाठी अश्रुधुरांचा वापर केला. पण या सर्व घटनांचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अग्निशमन दलाच्या जवानांनी त्याचा अनुभव सांगितला. याकडे आपण थोडं लक्ष देऊया. पोलिसांनी येऊन दोन्ही निदर्शक गटांना वेगळे केले आणि त्यांना शिवाजी चौकातून चिटणीस पार्ककडे नेले. चिटणीस पार्कच्या पलीकडे भालदारापूर परिसरातून पोलिसांवर जोरदार दगडफेक करण्यात आली. मोठ्या प्रमाणात जाळपोळ करण्यात आली.
यासाठी अग्निशमन दलाचा पाचारण करण्यात आले होते, मात्र त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली होती. आता अग्निशमन दलाचे जवानही जखमी झाले आहेत. हा प्रसंग सांगताना अग्निशमन दलाचा जवान म्हणाला की आम्ही आग आटोक्यात आणत होतो तेव्हा ते लोक आमच्यावर दगड आणि चाकू फेकून मारत होते, तर काही जण थेट तलवारही फेकून मारत होते. यातील अनेक दगड आम्हाला लागले, त्यामुळे आमचे माणसंही जखमी झाले आहेत. त्या लोकांना जे हातात मिळेल ते आमच्या दिशेने फिरकावत होते. पोलीस यंत्रणा मागे होती. आग आटोक्यात आणण्यासाठी आम्ही पुढे असल्याने आमच्यावर दगडफेक झाली, असा प्रसंग या जवानाने सांगितला. तर तुम्हाला काय वाटतं नागपूरबद्दल हे आमच्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.